शेतकरी कुटुंबातील भेंडा येथील 3 वर्षीय अनन्या ज्ञानेश्वर गदाई ही मुलगी खेळण्यात दंग असताना चुकून तिचा हात कडबा कुट्टीच्या मशीनमध्ये गेल्यानं मनगटापासून पूर्णपणे कापला गेला. अशा परिस्थितीमध्ये तिच्या कुटुंबियांनी तिला उपचारासाठी नगर शहरात आणलं. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून प्लास्टिक सर्जन डॉक्टर आदित्य दमानी यांनी 11 तास शस्त्रक्रिया करून हाताच्या मनगटापासून विलग झालेल्या पंजाला पुन्हा जोडून तुटलेल्या हाताचा रक्तपुरवठा सुरू केलाय. 3 वर्षीय शेतकरी कुटुंबातील मुलीचा मनगटापासून विलग झालेला पंजा शस्त्रक्रियेनं पुन्हा जोडल्यानं डॉक्टर दमानी व त्यांच्या सहकाऱ्यांवर कौतुकाचा वर्षाव होतोय. 11 तासांच्या शस्त्रक्रियेत डॉक्टर व त्यांच्या संपूर्ण टीमनं अथक परिश्रम करून मनगटापासून कापल्या गेलेल्या पंजाचे आयु, शिरा व रक्तवाहिन्या जोडल्या. त्या तुटलेल्या हाताचा रक्तपुरवठा वेळेत सुरू केला. भूलतज्ञ डॉक्टर श्रद्धा दमानी यांनी या मुलीला 11 तास भूल दिली व पोस्ट ऑपरेटिव्ह केअरमध्ये डॉक्टर सचिन वहाडणे यांनी मोलाची मदत केली. अशा प्रकारे गंभीर परिस्थिती ओढवल्यास वेळेत उपचार मिळाल्यानं तुटलेले हात व बोट जोडले जाऊ शकतात. मायक्रोव्हॅस्क्युलर सर्जरी हे प्लास्टिक सर्जरीचाच एक भाग आहे. त्यामुळे तुटलेले हात, बोट यांचं पुनर्रोपण करणं शक्य आहे. दुर्दैवानं असे अपघात झाल्यास डॉक्टरला फोन करून कळवावे. तुटलेले हात व बोट स्वच्छ पाण्यानं साफ करावं व ते स्वच्छ कपड्यात प्लास्टिकच्या पिशवीत ठेवून त्याला सील करावं. ही पिशवी बर्फाच्या पाण्यात ठेवावी व लवकरात लवकर प्लास्टिक सर्जनकडे शस्त्रक्रियेसाठी घेऊन जाणं आवश्यक आहे. 4 ते 5 तासात शस्त्रक्रिया सुरू झाल्यास याचे सकारात्मक रिझल्ट्स येणं शक्य असल्याची माहिती देखील डॉक्टर दमानी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आता आम्ही जी शस्त्रक्रिया केली बेसिकली त्यात total amputation of right hand होतं त्याला, at the level of wrist जॉईंटच्या तिथं त्याला टोटल ॲम्प्युटेशन झालं होतं. या शस्त्रक्रियेचं नाव रिप्लांटेशन सर्जरी असं म्हणतो आपण. ही एक मायक्रोवॅस्क्युलर सर्जरी आहे, जेणेकरून आपण शरीरातल्या छोट्या नसा आणि बाकी रक्तवाहिन्या आणि जे शिरा आहेत, काही स्नायू आहेत, हे सगळं जोडतो, त्याच्यात हाडं जोडतो. संध्याकाळी 7:30 वाजता आणि आमचं हे सकाळी जवळजवळ 7 वाजेपर्यंत हे ऑपरेशन चाललं आहे असं आहे. तर ही केस नक्कीच आमच्यासाठी चॅलेंजिंग होती, कारण दिवसभराच्या शस्त्रक्रिया 2-3 पहिलेच झाल्या होत्या. ते सगळं केल्यानंतर मेंटली आणि फिजिकली पण आम्ही फटीग होतो सगळेजण. पण ते हात आणि त्या मुलीचं हे बघूनच आम्ही सगळेजण, म्हणजे लिटरली माझी मुलगी पण याच वयाची आहे, आम्हाला ते तेव्हाच वाटलं की नाही, आपण काही करून याला वाचवायचं आहे. असं करून आम्ही ते त्या पेशंटला तेव्हा घेतलं ऑपरेशनला आणि मग आम्ही रात्रभर मेहनत करून सकाळपर्यंत आम्हाला ते यश मिळालं. ही शस्त्रक्रिया सर सुयोग प्लास्टिक सर्जरी सेंटर म्हणून आहे, माझंच सेंटर आहे हे. तर हे वहाडणे हॉस्पिटलच्या कॉम्प्लेक्समध्येच मी चालू केलं आहे. इकडं ही शस्त्रक्रिया झाली. अंडर आमच्याकडे एक ऑपरेटिंग मायक्रोस्कोप आहे, याच्या अंडर ते झाली. ही कोणाची घटना घडली तर माझं हेच सगळ्यांना सांगणं आहे की सगळ्यात पहिले तर तुम्हाला ज्या सेंटरला जायचं आहे तिथं पहिले फोन करून कळवावे सगळ्यात पहिले, म्हणजे तिथं ते लोक तयार असतात, त्यांचे पण काही प्रिपरेशन असतात, ते करून ठेवतात सगळं, जेणेकरून टाईम वाचतो. एक हे कळवल्यानंतर आजूबाजूचं जे पण डॉक्टर असतील त्यांच्याकडनं ते भाग जो आहे त्याचा व्यवस्थित प्रिझर्व करून आणि ते लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करावा. 3 तासाच्या आत जर का पेशंट पोहोचलं आमच्यापर्यंत आणि 4 तासापर्यंत ही सर्जरी चालू झाली तर ह्याचा रिझल्ट सकारात्मक पॉझिटिव्ह रिझल्ट येऊ शकतो ह्याचा.
मैं डॉक्टर श्रद्धा दमानी, मैं भूल तज्ञ हूँ. आमचे भूलचे सिवाय ते सर्जरी काय पॉसिबलच नाही होते. ते पेशंटला खूप भीती होते की कसं होणार, कसा आम्हाला किती त्रास होणार. पण एक बार भूल दे दी पेशेंट को तो पेशेंट को कुछ पेन नहीं होता, पेशेंट को कुछ पता नहीं चलता क्या ऑपरेशन हो रहा है, कितनी देर ऑपरेशन. 11 घंटे की भूल देना वैसे ही चैलेंजिंग होता है और उसमें जब पेशेंट इतना छोटा हो, सिर्फ 3 साल की बच्ची हो, तो हमारे लिए चैलेंजेस और ज़्यादा बढ़ जाते हैं. भूल देना, भूल से वापस बाहर निकालना, पूरे टाइम भूल मेंटेन करना, बॉडी में आईवी फ्लूइड्स देने पड़ते हैं. ऐसा नहीं है कि भूल दी तो पेशेंट को पेन नहीं होता है या समझ नहीं आता है, उसके बाद भी हमें कुछ मेडिसिन्स देने पड़ते हैं जिससे पेशेंट को आजू बाजू के एटमॉस्फेयर में क्या चल रहा है वो समझ ना आए, उनको बिल्कुल पेन ना हो, उनकी बॉडी बिल्कुल भी मूव ना करे. इन सब चीज़ों के लिए अलग अलग तरीके के इंजेक्शन्स होते हैं जो बच्चों के वेट के अनुसार उनकी डोजेस कैलकुलेट करके बराबर मात्रा में दी जाती है ताकि बाद में भूल से निकलने में कुछ तकलीफ ना हो.
आज जे प्रेस कॉन्फरन्स घ्यायचा उद्देश एवढाच होता की जे सुयोग क्लिनिकच्या माध्यमातून डॉक्टर आदित्य दमानिया सर जे आज नगरमध्ये ज्या गोष्टी करतायत, म्हणजे जी सर्जरी आता जर तुम्ही पाहिलं असेल तर ही 3 वर्षाचीच मुलगी आहे आणि 3 वर्षाच्या मुलीवर जर असा प्रसंग येतो आहे आणि तिचा जर एक पार्ट हातच जर कायमचा जर निकामी होतोय तर अशा गोष्टी लोकांपर्यंत पोचाव्या, नगरच्या जनतेपर्यंत पोचाव्या. कारण की ही गोष्टी कशी आहे की कमी टाईमामध्ये म्हणजे 6 तासाच्या आत जर ते पेशंट जर आलं तरच ते वाचू शकतो आपण तो पार्ट, आणि जर तो टायमिंग जर वाढला तर ते शक्य होत नाही. तर ह्या गोष्टीकरता आज जर आपण ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि याचा उद्देश असा होता की ते कसं आणायचं, म्हणजे जर तो पार्ट गळला तर त्याच्याबद्दल सरांनी डिटेल सांगितलेलंच आहे की तो पार्ट कसा प्रिझर्व करायचा, त्याला कशा पद्धतीने घेऊन यायचं, म्हणजे जर तो आणला तर त्याच्यातनं तो पार्ट वाचण्याचे अजून जास्ती चान्सेस आहेत.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर गदाई. माझा भेंडा येथे हॉटेल आहे, व्यवसाय आहे आणि माझी मुलगी आहे अनन्या, ही अंगणात खेळत असताना तिचा हात अचानक ती असं कुट्टी मशीनकडे गेले व तिचा हात असा कुट्टी मशीनच्या भोंग्यामध्ये अचानक कट झाला होता. आम्ही भेंडा येथील अहमदनगर येथे उपचारासाठी आलो. उपचारासाठी अहमदनगरमध्ये सुयोग प्लॅस्टिक सर्जरी येथे आदित्य दमाणी सर यांनी हॉस्पिटलमध्ये आम्हाला दाखल केलं आणि ऑपरेशन सुरू केलं. रात्री 8:30 वाजता ऑपरेशन सुरू झाले आणि सकाळी 8:30 वाजेपर्यंत ऑपरेशन चालू होते अनन्याचे. 1 मार्चपासून तर 18 मार्चपर्यंत आम्ही सुयोग प्लॅस्टिक सर्जरीत उपचार घेतला. सुयोग प्लॅस्टिक सर्जरीत आमची खूप काळजी घेतली. त्यांच्या स्टाफने पण सरांनी पण रात्रंदिवस आमच्याकडे लक्ष दिले, त्याबद्दल मी त्यांच्या स्टाफचे खूप आभार मानतो. आणि माझी मुलगी अनन्या हिचा हात चालू झाला हे आमच्यासाठी खूप मोठे झाले. सरांचे आभार मानावे ते कमीच पडतील आम्हाला.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.